नमस्कार, welcome to my channel Rupali kitchen. आजची ही recipe पूर्णपणे healthy recipe आहे. यासाठी मी इथे एक वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, तीन चमचे रवा घेतलेला आहे आणि यामध्ये घालायचं आहे धनेपूड, हळद, जिरेपूड, चिली फ्लेक्स मी ॲड केलेला आहे. यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे, शिमला मिरची घेतलेली आहे आणि पालक घेतलेली आहे मी इथे आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घेतलेली आहे. या ठिकाणी तुम्ही तुमच्या आवडीच्या भाज्या वापरू शकतात. बॉईल केलेले कॉर्न किंवा मेथी, गाजर अशा प्रकारच्या भाज्या तुम्ही यूज करू शकता. मुलांसाठी जर बनवत असाल तर healthy recipe आहे ही. चवीपुरता मीठ घ्यायचं आहे. आता हे नॉर्मल पाण्याने भिजवून घ्यायचं आहे. यामध्ये मी दोन चमचे बेसन पीठ घालते आहे. याला पाणी घालून पुन्हा मळून घ्यायचं आहे. घट्ट गोळा तयार करायचा नाही, जसं आपण कणिक मळतो त्या प्रकारे आपल्याला हे भिजवायचं नाही आहे अजिबात, किंवा पातळही भिजवायचं नाही. अशा प्रकारे त्याची कन्सिस्टन्सी हवी आहे. आता हे मी एका केक टिनमध्ये बेक करणार आहे. तुमच्याकडे ताट असेल किंवा प्लेट असेल तर त्यामध्ये सुद्धा तुम्ही हे करू शकतात. याला पसरवून घ्यायचं आहे. ही प्रोसेस मी कढईमध्ये करणार आहे, त्यामुळे कढईमध्ये मी पाणी ठेवून घेतलं होतं आधीच गरम करायला. त्यामध्ये एक स्टँड ठेवलेला आहे आणि आता केक टिन मी यामध्ये ठेवलेला आहे. याला पंधरा मिनटं होऊ द्यायचं आहे. पंधरा मिनिट झालेले आहेत. गॅस मी बंद केला आहे. पूर्णपणे हा बेक झालेला आहे. याला आपल्या आपल्याला आवडतील तशा शेपमध्ये आपण कट करून घेऊ. अशा प्रकारे कट करून घेतलेला आहे इथे मी. आता कढईमध्ये मी तेल घातलं आहे, अर्धा ते एक पळी तेल घालायचं आहे. यामध्ये मोहरी घालते आहे, कढीपत्ता घालायचा आहे. कढीपत्त्याने छान फ्लेवर येतो. पांढरी तीळ या ठिकाणी मी घातलेली आहे, ऑप्शनल आहे, आवडत असेल तुम्हाला तर नक्की टाकाल. चिली फ्लेक्स घालते थोडं. आता हे पसरवून घ्यायचं आहे सर्व कढईमध्ये आणि जे कट केलेले पीसेस होते ते यामध्ये ॲड करून घ्यायचे आहेत.
आता यांना परतून घ्यायचं आहे. मी गॅस थोडा वेळ बंदच ठेवला होता. अशा प्रकारे यांना थोडं भाजून घ्यायचं आहे दोघंही बाजूने मंद आचेवर. चवीला अगदी छान लागते recipe, नक्की ट्राय कराल आणि हेल्दी आहे सर्वांसाठीच. recipe आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.